महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्या! मूर्तिजापूर येथे शांततापूर्ण मोर्चा. मूर्तिजापूर, बिहारमधील बोधगया येथे असलेल्या ऐतिहासिक आणि पवित्र महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे, या प्रमुख मागणीसाठी मूर्तिजापूर तालुक्यातील बौद्ध बांधवांनी मोठ्या संख्येने एकत्र येत 10 मार्च रोजी शांततापूर्ण मोर्चा काढलाय. शहर व ग्रामीण भागातील बौद्ध समुदाय, विविध संघटना आणि समाजसेवकांनी या आंदोलनात सक्रिय सहभाग घेतला. मोर्चाची प्रभावी मिरवणूक. मोर्चाची सुरुवात डॉ बाबासाहेब आंबेडकर चौकातून झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे जात मुख्य रस्त्याने पुढे सरकत हा मोर्चा उपविभागीय अधिकारी कार्यालयावर शांततेच्या मार्गाने धडकला. महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध समुदायाच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी संपूर्ण देशभर आंदोलने सुरू असताना सरकारने अद्याप कोणताही ठोस निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मूर्तिजापूर तालुक्यातील बौद्ध समाजाने संघटित होऊन हा मोर्चा काढला. संघटनांचा सक्रिय सहभाग. मोर्चाचे आयोजन धम्मसम्राट चॅरिटेबल ट्रस्ट मंगळूर कांबे यांच्या वतीने करण्यात आले होते. या आंदोलनात ट्रस्टचे अध्यक्ष पूज्य भंते शिलानंद, भंते नागसेन थेरो, भंते राहुल, भंते रेवत बोधी, भंते आनंद, भंते भट्टीसेन यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच गजानन गवई, प्रवीण जामनिक, मंगेश जामनिक, सूरज जामनिक, अनिल जामनिक, धीरज वरघट यांनी मोर्चाच्या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. तालुक्यातील पुरुष, महिला, सामाजिक कार्यकर्ते व विविध पक्षाचे पदाधिकारीही मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाला कडेकोट सुरक्षा. मोर्चेच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आंदोलन शांततेत पार पडले असून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सरकारकडे ठाम मागणी. महाबोधी महाविहाराच्या संपूर्ण व्यवस्थापनावर बौद्ध समाजाचा हक्क असून तो त्यांच्या ताब्यात द्यावा, अशी देशभरातील बौद्ध समुदायाची ठाम मागणी आहे. या मागणीला बळकटी देण्यासाठी मूर्तिजापूर तालुक्यातील बौद्ध समाजाने एकजूट दाखवून सरकारला ठोस निर्णय घेण्याचा पुनरुच्चार केला आहे. IndianewsR7 उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.